नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये.
तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज म्हाडा ऑनलाईन लॉटरीमध्ये फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि सगळीकडे एकच तारांबळ उडाली होती आणि ती म्हणजे सर्व्हर डाऊन असल्यामुळे कुठेही फॉर्म भरून घेता येत नव्हते, पेमेंट करता येत नव्हतं, ना व्हेरिफिकेशन फॉर्म होत होते. म्हणजे एकच होतं की शेवटचा दिवस आणि पर्याय काहीच नव्हता. सगळ्या लोकांची एकच इच्छा होती की डेट एक्सटेंड झाली पाहिजे आणि ती मित्रांनो झाली सुद्धा. हे पहा, माझ्याकडे सर्व डिटेल आलेलं आहे. तुम्ही म्हाडा वेबसाईटवरती गेलात की पुणे विभागाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पुढे हे असं इम्पॉर्टंट डेट्स येतील. आता यामध्ये दिसून येते मित्रांनो, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी डेट नमूद केलेली आहे. तर मित्रांनो, आधीची डेट होती ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. आता शेवटची दिनांक आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे तुम्ही मित्रांनो तीस तारखेला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही निवांत आता राहाल आणि शेवटच्या दिवशीच घाई कराल. तसं न करता तुम्ही मित्रांनो आतापासूनच तयारीला लागा. फॉर्म उद्यापासूनच भरायला सुरुवात करा, पेमेंट वेळेवर करा, त्याची रिसीट तुम्ही जपून ठेवा. म्हणजे आज फॉर्म भरताना जी धावपळ झाली, म्हणजे ज्या लोकांनी ते अनुभवलं असेल त्यांना माहिती आहे की किती धावपळ करावी लागली असेल आणि किती टेन्शन आलं असेल. ते जर घ्यायचं नसेल टेन्शन तर तुम्ही मित्रांनो उद्यापासूनच सुरुवात करा, फॉर्म भरून टाका. म्हणजे आज जी धावपळ झाली आणि जे टेन्शन आपण घेतलं ते शेवटच्या दिवशी घ्यायचं राहणार नाही मित्रांनो. तत्पूर्वीच काळजी घ्या आणि फॉर्म भरून मोकळे व्हा. हे पहा मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला तारीख पुढे ढकलल्याची नोटिफिकेशन दाखवतोय. तर मित्रांनो, आता वेळ आहे तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगितल्या होत्या. तुम्ही जर स्वतः जागेवरती जा, लोकेशन पहा, फ्लोअर प्लॅन्स पहा, तिथले स्वतः जाऊन साईट व्हिजिट करा. तुम्ही प्रोजेक्ट कोणकोणते नवीन नवीन प्रोजेक्ट आणखी पहा, काही हिडन चार्जेस आहेत का बिल्डरला भेटून तुम्ही ते स्वतः विचारून घ्या आणि प्रोजेक्टबद्दल काही माहिती असेल तर ते जाणून घ्या. तर आता एकंदरीतच काय मित्रांनो की परत ये रे माझ्या मागल्या नको. आपल्या मनातली आज जी विश होती सगळ्यांची की बाबा डेट एक्सटेंड व्हायला पाहिजे, ती झालेली आहे. त्याचा पुरेपूर फायदा घ्या. चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही फॉर्म भरा. आणि आज जसं मी बऱ्याच जणांच्या प्रश्नांना उत्तर देत होतो, तसेच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. आणखी एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. काय आहे माहिती आहे का, याच्या मागचा एकच उद्देश आहे मित्रांनो, माझ्या छोट्याशा माहिती देण्याने जर लोकांच्या स्वप्नातलं घर पूर्ण होणार असेल, माझा हातभार लागणार असेल, त्याबरोबर तुमचा पण हातभार लागू द्या, एवढीच इच्छा आहे. आणि परत एकदा सर्वांना जय महाराष्ट्र.